नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 21 सप्टेंबरला म्हणजे रविवारी आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या ही पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. यानंतर लगेच शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. सर्वपित्री अमावस्या हा पितरांना समर्पित आहे, तर या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळत असतो. तसेच पितृपक्षामध्ये आपण जे काही पितरांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान करत असतो किंवा जे काही उपाय करत असतो, तर त्या सेवेचा, त्या उपायाचा आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वज त्यांचे फळ देत असतात आणि ते आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. तसेच आपल्या मुलांना आशीर्वाद देत असतात. आपल्या या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करून आपण पितरांना आदराने निरोप देत असतो. म्हणजेच बघा, पितृपक्षामध्ये पूर्वज जे आपल्याकडे आलेले असतात तर ते या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जेवण करून पुन्हा पृथ्वीवरून पितृलोकांमध्ये जात असतात. सर्व पितृ अमावस्येला पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण या दिवशी आपण सर्व पितरांचे श्राद्ध करत असतो. म्हणजे काही कारणाने पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये आपल्याला आपले पितरांचे श्राद्ध करणे शक्य झालं नाही किंवा ज्या पितरांची तिथी माहीत नसते, तर अशा सर्वांचे श्राद्ध या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी केले जाते. म्हणूनच तुमच्याही घरामध्ये जर तुमच्या पितरांचे श्राद्ध हे राहून गेले असेल तर आवर्जून तुम्हाला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी त्यांच्यासाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान हे करायचं आहे. जर सर्व पितृ अमावस्येला आपण त्यांच्यासाठी श्राद्ध नैवेद्य केला नाही तर आपले पितृ जे असतात तर ते वर्षभर उपाशी राहत असतात आणि ते जाताना आपल्याला आशीर्वाद न देताच जात असतात आणि यालाच आपण पितृदोष असं म्हणत असतो. म्हणजेच त्याचा आपल्याला पितृदोष जो आहे तर तो भोगावा लागत असतो. पितृ आपल्यावरती नाराज होत असतात, म्हणून आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे जे आहेत तर ते सुरू होत असतात. तर सर्वपित्री अमावस्येला हा दिवस धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत ते केल्याने आपल्या घरामध्ये म्हणजे जे काही मी व्हिडिओमध्ये सांगत आहे तुम्हाला उपाय, ते अतिशय प्रभावी उपाय आहेत. येणाऱ्या 21 सप्टेंबरला रविवारी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत दहीभाताचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानं पितृ तृप्त होतील, आशीर्वाद देतील आणि तुमच्या घरातील जी काही प्रखर पितृदोष, वास्तुदोष, नजरदोष, नजरबाधा आहे ते नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची प्रगती भरभरून होईल. तर संपूर्ण पितृपक्षामध्ये तुम्हाला शुभफळ प्राप्त होईल. तर असा हा दही भाताचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, परंतु कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
तर बघा, पहिला जो उपाय आहे तो उपाय करायचा आहे दही भाताचा. आपण जो भात घेणार आहे तो भात हा अळणी असावा. आपण खाण्यासाठी बनवलेला भात घ्यायचा नाही. त्या भातामध्ये तो तांदूळ शिजवताना आपल्याला त्या तांदळामध्ये मीठ टाकायचं नाही, तेल टाकायचं नाही, अळणी भात शिजवायचा आहे. तर तो भात तुम्हाला घ्यायचा आहे, एका केळीच्या पानावर घेऊ शकता किंवा वडाच्या पानावर घेऊ शकता, पिंपळाच्या पानावर घेऊ शकता किंवा पत्रावळीमध्ये घेऊ शकता किंवा द्रोणमध्ये घेऊ शकता. हे सर्व जर तुम्हाला भेटलं नाही, शक्य नाही झालं तर तुम्ही एका प्लेटमध्ये घेऊ शकता. तर त्या प्लेटमध्ये तुम्हाला तो अळणी भात घ्यायचा आहे, त्याच्यावरती थोडं दही टाकायचं आहे. दही भात हा मिक्स करायचा आणि त्याच्यावरती थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत दही भातावर. तर हा दही भात जो आहे तर तो दही भात आपल्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून उभा राहायचा आहे. आपल्या घराच्या दक्षिण कोपऱ्याला म्हणजेच बाहेर तुमच्या अंगणामध्ये, तुमच्या गच्चीवर किंवा तुमच्या टेरेसवर, घराला बाल्कनी असेल, गॅलरी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला दही भात जो आहे तर तो नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवताना तुम्ही केळीच्या पानावर ठेवा किंवा पत्रावळीवर ठेवा. तर दही भात जो आहे तो तुम्ही त्या प्लेटमध्ये घ्या. प्लेटमध्ये घेतल्यावर त्या दही भातावरती थोडेसे काळे तीळ टाका. एक ग्लास भरून घ्यायचा आहे, तांब्या भरून घ्यायचा आहे पाण्याने आणि तो प्लेट ठेवण्या अगोदर, पत्रावळी ठेवण्या अगोदर, द्रोण ठेवण्या अगोदर किंवा ते पान जे तुम्ही घेतलेलं आहे ते पान ठेवण्या अगोदर तुम्हाला त्याच्या खाली अगोदर एक गोल वर्तुळ काढून घ्यायचं आहे. आपण देवाला नैवेद्य दाखवत असताना भरीव चौकोन काढत असतो आणि त्याच्यावरती देवाचा नैवेद्याचं ताट हे आपण ठेवत असतो. तर इथे आपल्याला पाण्याने एक वर्तुळ काढून घ्यायचं आहे आणि त्या वर्तुळावरती आपल्याला ती प्लेट जी आहे ती प्लेट ठेवायची आहे. त्या दहीभाताच्या प्लेटीला आपल्याला पाण्याने ओवाळायचं आहे, म्हणजे पाणी फिरवायचं आहे त्या दहीभाताला. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला सेपरेट भात जो आहे तर तो शिजवायचा असतो, घरातला भात घ्यायचा नाही. तर त्या प्लेटमध्ये आपण जी घेतलेला आहे भात, दहीभात, त्याला पाणी फिरवायचं आणि आपल्याला आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे. प्रार्थना अशी करायची आहे की आमच्याकडून काही चुकलं असेल, कळत न कळत काही चूक झाली असेल तर आम्हाला क्षमा करा. परंतु आपण दक्षिण दिशेकडेच तोंड करून उभं राहायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे.
बघा, एक प्रकारे आपल्याला आपल्या पितरांना आमंत्रित करायचं आहे नैवेद्य स्वीकारण्यासाठी. जो आम्ही नैवेद्य ठेवलेला आहे तो तुम्ही स्वीकारावा आणि आम्हाला भरभरून असा आशीर्वाद द्या, असं आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर ओम पितृदेवताय नमः असं 11 वेळा म्हणायचं आहे. तर अशा प्रकारे पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. आता कावळे किंवा पक्षी जे कोणी येऊन ते भात खातील, त्यानंतर उरलेला जो भात आहे तर तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकून द्यायचा आहे किंवा निर्मल्यामध्ये तुम्ही टाकला तरीही चालेल. त्यानंतर दुसरा उपाय जो आहे तर तो एक गौरी घ्यायची आहे. शेणाची छोटीशी गौरी असते, गाईच्या शेणाची, ती तुम्हाला गौरी घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. 2 कापराच्या वड्या ठेवल्यानंतर थोडंसं तूप टाकायचं आणि ते तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित केल्यानंतर अशाच प्रकारचा तुम्हाला थोडासा दही भात घ्यायचा आहे आणि अळणी भात घ्यायचा आहे. त्यामध्ये दही भात टाकायचा, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि जिथे आपण गाईच्या शेणावरती जो कापूर प्रज्वलित केला आहे, गाईचं शेणकूट जे आपण प्रज्वलित केलं आहे तर त्यावर तुम्हाला थोडासा दहीभात जो आहे तर तो शिंपडायचा आणि ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे, जेणेकरून की हा नैवेद्य त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. हा देखील खूप सोपा आणि अतिशय प्रभावी असा उपाय आहे. तर हा उपाय तुम्हाला कुठे करायचा आहे तर हा उपाय तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर करायचा आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर बसायचं, बसताना आपलं तोंड हे आतल्या साईडने येईल अशा पद्धतीनेच बसायचं आहे. तिथे हा उपाय करायचा आहे. तिथं करणं शक्य नसेल तर तुम्ही बाल्कनीमध्ये, टेरेसवरती किंवा अंगणामध्ये कुठेही करू शकता. तर बघा, यानंतर तिसरा जो उपाय आहे तर हा देखील अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे. तर उपाय असा आहे की आपल्याला संपूर्ण गच्चीवर प्रत्येक दिशेला अशा प्रकारचा दहीभात थोडा थोडा ठेवायचा आहे. सांगितल्याप्रमाणे द्रोणमध्ये किंवा वडाच्या पानावरती, पिंपळाच्या पानावरती किंवा भांड्यामध्ये तुम्ही हा दहीभात जो आहे तर तो गच्चीवर प्रत्येक दिशेला ठेवायचा आहे, थोडा ठेवायचा. यानंतर पितरांना आमंत्रित करायचं आहे की आपली जी काही इडापिडा आहे तर ती निघून जाण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यामुळे देखील पूर्वज जे आहे ते प्रसन्न होतात आणि आपल्या वंशजांना शुभ आशीर्वाद देत असतात. जे काही उपाय मी तुम्हाला सांगत आहे तर ते अगदी छोटे छोटे असे उपाय आहेत. प्रत्येकाला करणं शक्य आहे, सहज करणं शक्य आहे, अतिशय प्रभावी असे आहेत. यानंतर पुढचा चौथा जो उपाय आहे तर तो आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आहे. आपल्या घराला जो वाईट बाधा आहे, प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होण्यासाठी आपल्याला हा पुढचा उपाय करायचा आहे. अशाच प्रकारचा एका प्लेटमध्ये किंवा पत्रावळीवरती तुम्हाला किंवा नारळाची जी करवंडी असते त्यामध्ये दहीभात घ्यायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरून 7 वेळा तो ओवाळायचा आहे आणि त्यानंतर हा दहीभात आपल्याला एखाद्या मोकळ्या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. टाकताना एक काळजी घ्या की कुणीही त्याला ओलांडणार नाही, अशाच प्रकारे तुम्हाला तो दहीभात टाकायचा आहे. याने आपल्या घरातील सगळी नकारात्मकता ऊर्जा जी आहे ती दूर व्हायला मदत होते आणि घरामध्ये आपल्या घराची प्रगती होते, घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं. पाचवा जो उपाय आहे तो कोणासाठी करायचा आहे तर तुमच्या घरामध्ये सतत आजारी पडणारी एखादी व्यक्ती असेल, कितीही दवाखाने औषधं केलं तरीही तिला बरं वाटत नसेल किंवा एखादं मूल आहे हट्टीपणा चिडचिडपणा करत असेल तर त्यांच्यामध्ये काही नकारात्मक परिणाम तुम्हाला दिसू लागले, ती व्यक्ती चिडचिड करायला लागली असेल किंवा वाईट बाधा झाली असेल किंवा मग पितृदोषाचे लक्षणे त्याच्यावरती दिसत असतील तर असं समजायचं की अशा प्रकारचा जो दहीभात आपण बनवला, जसा मुख्य दरवाजाने ओवाळला त्याच प्रकारे तुम्हाला त्या व्यक्तीवरून देखील ओवाळायचा आहे आणि तो जो दहीभात आहे तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे 5 उपाय करायचे आहेत. अगदी साधे सोपे उपाय करायचे आहेत. येत्या 21 सप्टेंबरला म्हणजेच रविवारी करायचे आहेत. तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा आणि अनुभव घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचा मनापासून आभारी आहे. श्री स्वामी समर्थ.